नमस्कार, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला उद्या म्हणजेच पाच ऑगस्टला पैसे मिळणार आहे का? जर मिळणार असेल तर ते किती रुपये मिळणार? पंचवीसशे रुपये मिळणार की थकीत अनुदान मिळून तीन हजार मिळणार, सहा हजार मिळणार की फक्त पंधराशे मिळणार? तसेच कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार ही सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. छोटासा व्हिडिओ आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला कधी पैसे मिळणार याविषयीची अधिकृत माहिती समजेल. श्रोते हो, जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती आपण दररोज या चॅनलवरती देत असतो. चला तर आपण सुरू करूया वेळ न गमावता आपल्या व्हिडिओला. तर बघा, मला आज दिवसभरात बऱ्याच लोकांचे फोन आले आणि त्यांचा एक कॉमन प्रश्न होता की सर, आज जे आहे तर ते चार तारीख आहे आणि उद्याला पाच तारीख आहे, तर आम्हाला पैसे मिळेल का? तर होय, उद्याला तुम्हाला जे आहे तर ते निश्चितच पैसे मिळणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळेल. बघा, कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळेल तर बघा, आपण तालुक्यांची यादी जी आहे तर ती सांगितलेली आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांना म्हणजेच कोणत्या तालुक्यात पाच तारखेला पैसे मिळेल याविषयीची माहिती आपण याआधी दोन ते तीन व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांची माहिती दिलेली आहे. तर त्यामध्ये ज्या तालुक्यांना आपण पाच तारीख दिलेली आहे अशा तालुक्यांना उद्या लाभ मिळणार आहे. तसेच पुढील एक कॉमन प्रश्न आहे, आता आता जे आहे तर ते सरकारने आर्थिक जे आहे तर ते धोरण राबवलेलं आहे, म्हणजेच जे काही पैसे पेंडिंग आहेत, म्हणजे साध्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर सरकारकडे कुठल्याही जनतेचे जे काही पैसे पेंडिंग आहेत तर ते पैसे कसे लवकर देता येईल हे जे आहे तर ते यावरती सरकार काम करत आहे. एक आणि पाच तारखेच्या दरम्यान सरकारने ही योजना, जे योजना म्हणता येणार नाही, एक छोटासा प्रोग्राम जो आहे तर तो राबवलेला आहे आणि या अंतर्गत बऱ्याच पेंडिंग असलेल्या केसेसवरती जे आहे तर ते तोडगा काढण्याचं काम सरकारकडून केलं जात आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना तसेच इतर निराधार योजना याचा देखील विचार केला गेला आहे. परंतु आता थकीत अनुदान तुम्हाला आता मिळणार आहे का आज किंवा उद्याला मिळणार आहे का, म्हणजेच पाच तारखेला मिळणार आहे का? तर नाही, थकीत अनुदान तुम्हाला पाच तारखेला मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की यावरती विचार केल्यानंतर सरकार एक जी आर काढेल आणि थकीत असलेल्या लाभार्थ्यांची संख्या तसेच पैसे किती बाकी आहेत हे सर्व त्यामध्ये मेन्शन केलं जाईल.
आणि त्यानंतर जे आहे तर ते लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे. ठीक आहे, तर आता पुढील एक कॉमन प्रश्न आहे की सर आम्हाला आता किती रुपये मिळणार आहे, पंचवीसशे रुपये मिळणार आहे की पंधराशे रुपये मिळणार आहे? तर बघा, तुम्हाला जे आहे तर ते पंधराशे रुपयेच मिळणार आहे. होय, कारण पंचवीसशे रुपयाची घोषणा जी आहे तर ती झालेली आहे, जी दिव्यांगांसाठी आहे, परंतु पंचवीसशे रुपये या महिन्यात तुम्हाला मिळणार नाही. तर हे पंचवीसशे रुपये कधी मिळेल याविषयीची जर अधिकृत माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सर्वात आधी आपण आणि खरी माहिती तसेच तुम्ही विचारलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे, सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे आपण नेहमी या चॅनलवरती देत असतो. तुम्ही बघू शकता बऱ्याच लोकांच्या छोट्या छोट्या प्रश्नांना आम्ही जे आहे तर ते चॅनलवरती तुमच्या नावासहित उत्तरे जे आहे तर ते देण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा, कारण आपल्याकडे सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच काही अडचण असेल तर ती अडचण देखील आपण सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. त्यामुळे कुठलेही प्रश्न असो, कुठल्याही योजनेशी संबंधित असो, ते तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर हीच होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की विचारा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.